नमस्कार मंडळी, आपण आज बघणार आहे ज्वारीची भाकरी, तीही उसळ न घालता बनवायची कशी. चला तर मग बघूया. मी काय केलेलं आहे, ते पीठ चाळलेलं आहे आणि पीठ असं हाताने मोजून घेतलेलं आहे, अगदी मुठीमध्ये मोजून घेतलेलं आहे. एक मूठ म्हणजे आपली एक भाकरी, असं करत मी 2 मुठी घेतलेले आहे आणि थोडंसं जास्त असं थोडंसं मी पीठ नॉर्मली जास्त टाकलेलं आहे आणि ते छान असं मळून घेणार आहे. आणि सुरुवातीला हळूहळू पाणी टाकून तुम्ही घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे इथे, कारण जर तुम्ही सुरुवातीपासून जर जास्त पाणी वापरलं तर तुमची भाकरी चांगली येणार नाही. आणि हळूहळू इथं घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे, पाणी जास्त वापरायचं नाही आहे, कमी पाण्यामध्येच करायचं आहे. बघा अगदी थोड्याशाच पाण्यामध्ये माझं छान असं मळून झालेलं आहे. आणि भाकरी करताना जास्त मरदायची आहे पीठ त्याचं, कारण का पीठ मरदल्यानंतरच भाकरी खूप छान अशी टेस्ट पण लागते आणि आकारही खूप छान येतो. अगदी थोडं थोडं पाणी घेऊन मी मरदत आहे, बघू शकता इथे तुम्ही, ते पाणी इतकं कमी आहे, साधारण 1-2 चमचे मी पाणी घेऊन मी मरदत आहे. आणि हे मरदायला तुम्ही 2 ते 3 मिनटं घालवायचे आहेत, कारण त्याशिवाय भाकरी एकतर छान येणार नाही आणि त्याचा आकारही प्रॉपर येणार नाही आहे भाकरीचा. आणि पीठ हे घट्टच असावं, फक्त जास्त मरदलेलं असावं की बघा इथे. आणि किती छान आपलं मरदून झालेलं आहे पीठ, बघू शकता इथे. आणि तो तुम्हाला हवा असेल की यार छान अशी भाकरी चव जास्त मरदल तितकी चव भाकरीची वाढते. ही गोष्ट तुम्हाला माहिती आहे का माहीत नाही मला, पण माझी आजी सांगायची की जेवढी भाकरीचं पीठ मरदेल तेवढं भाकरी चव देते, किंवा चपातीचं पण सेमच आहे, जेवढं तुम्ही कणिक मरदाल तेवढीच चपाती तुम्हाला चवीची देणार आहे. आणि म्हणून मी काय केलेलं आहे, भरपूर वेळ झाला मळून घेतलेला आहे, साधारण 2 मिनिट होऊन गेलेले आहेत माझे छान असे पीठ मी मरदून घेतलेलं आहे. बघा इथे व्यवस्थित नंतर शेवटी काय करायचं आहे, पीठ छान असं मरदून झालं की एक गोळा करून ठेवायचा आहे आपल्याला इथे. त्यानंतर एक छोटासा भाकरीच्या आकाराचा एक छोटासा गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि खाली व्यवस्थित असं चिमूटपेक्षा जास्त मी पीठ टाकायचं आहे आणि एक हात आडवा लावून छान असं गोल असं मी तुम्हाला दाखवते बघा किती छान असं आपली भाकरी थापून घेतलेली आहे. त्यानंतर मी एका हाताने परत परात पकडलेला आहे आणि थोडं थोडं पीठ लावत लावत काटानं छान असं मी थापटून घेतलेले आहे आणि भाकरी बघू शकता इथे आपण. त्यानंतर तवा आपला खूप छान तापलेला आहे, गरम झालेला आहे आणि अगदी हळूवारपणे भाकरी टाकून घ्यायची आहे तव्यामध्ये. बघा इथे व्यवस्थित असं थोडीशी भाकरी भाजली की वरून छान असं पाणी लावून घ्यायचं आहे. बघा इथे व्यवस्थित असं तुम्ही हातानं पाणी लावू शकता किंवा एका कापडाच्या फडक्यानं जरी पाणी लावलं तरी चालेल, तुमची चॉईस आहे त्यामध्ये. आणि बघा इथे, आणि बघा मी तर चाकूचा वापर केलेला आहे भाकरी पलटण्यासाठी, तुम्ही उलथन्याचा वापर केला तरी चालेल, कारण का प्रॅक्टिसनुसार असं हे होतं. आणि आपली भाकरी भाजले कशी ओळखायची, अशी गोल गोल नुसती हातानं जर फिरवली तरी फिरली की समजून जायचं आपली भाकरी भाजलेली आहे. आणि मी काय केलेलं आहे, भाकरी उलटी करून टाकलेली आहे आणि छान असं तिला फुगवण्याचा प्रयत्न करत आहे. जिकडून जिकडून मला हवा जाते असं वाटतंय तिकडे मी ते प्रेस केलेलं आहे. ते प्रेस केल्यामुळे काय होते, तुमची हवा थोडीशी बंद होते आणि अशी भाकरी टम्म फुगते. बघू शकता इथे आपली भाकरी टम्म अशी फुगलेली आहे इथे आपली.
मी तुम्हाला पुन्हा एकदा दाखवते. इथे काय केलेलं आहे, भाकरी टाकलेलं आहे. छान असं पाणी लावून घ्यायचं आहे. बघा इथे व्यवस्थित पाणी लावून घ्यायचं आहे आपल्याला. आणि भाकरीची हाताने किंवा चाकूच्या सहाय्याने किंवा तुम्ही उलथन्या सहाय्याने असे पलटून घ्यायचे आहे. आणि भाकरी पलटल्यानंतर तुमचा गॅस हा कमीच असावा असं मला वाटतं, कारण कमी गॅसवर भाजलेली भाकरी खूप छान अशी टुम्म फुगते. आणि बघा इथे मी हातानेच भाकरी छान अशी गोल फिरवलेली आहे आणि ती पूर्णपणे छान अशी भाजलेली सुट्टी झालेली आहे. आणि परत पलटी करून मी त्या भाकरीला पुन्हा एकदा फिरवून घेत आहे. आणि इथे बघा आपली भाकरी कशी टुम्म फुगत आलेली आहे व्यवस्थित. आणि माझी हवा चालली आहे म्हणून मी काय केले, तिला थोडंसं चाकून प्रेस करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि हवा थोडीशी बंद करण्याचा प्रयत्न केलेला आहे. बघू शकता इथे. आणि आपली भाकरी पुन्हा एकदा टुम्म फुगलेली आहे. बघा व्यवस्थित दिसते इथे. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.